साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज.
संविधानविरोधी C A A, N R C आणि एन पी आर कायदे रद्द व्हावेत या मागणीसाठी जिल्ह्यातील विविध पुरोगामीवादी महिला संघटनांच्या वतीने दिल्ली येथील शाहीनबागप्रमाणे सोलापुरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. मंगळवारी बहुजन असंघटित कामगार आघाडी संघाच्या महिला विभागाने या आंदोलनात सहभाग नोंदवून आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिला. दरम्यान बहुजन असंघटित कामगार आघाडीच्या प्रतिभा एकमल्ले आणि जिल्हाध्यक्ष अमोल कांबळे यांनी या संदर्भात आपली प्रतिक्रिया दिली.
कामगार आघाडी संघाकडून मी प्रतिभा मनोज एकमल्ले बोलते. आज जे हे महिलांचं इथं आंदोलन चालू आहे C A A, N R C व एन आर पीच्या विरोधात, एन आर सीच्या विरोधात आमचा आमच्या संघटनेचा या महिलांना पूर्ण पाठिंबा आहे. आज आम्ही इथं पहिला पन्नास महिलांना घेऊन आलेलो आहे, पण हे जर नाही थांबलं तर आम्ही उद्या पाच हजार महिलांना घेऊन मैदानामध्ये उतरू आणि तुमच्या या म्हणजे हे जे चालू आहे त्याला पूर्ण आमचा जाहीर पाठिंबा आहे. आणि इतर जे संघटना, अनेक संघ संघटना आहेत आपल्या सोलापूरमध्ये ज्या काम करतात, तर त्या संघटनांनी पण येऊन इथं यांना पाठिंबा द्यावा अशी मी सर्व संघटनांना आमच्या संघटनेकडून विनंती करते.
जय भीम. मी अमोल गोपीनाथ कांबळे, बहुजन असंघटित कामगार आघाडी संघाचा जिल्हाध्यक्ष. या नात्याने आज आम्ही आमचे राष्ट्रीय महासचिव माननीय मनोजजी एकमले सर व राष्ट्रीय सदस्य प्रतिभाताई एकमले, दक्षिण अध्यक्ष आशिष वाघमारे व सिद्धारूढ माडेकर या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने आज आम्ही जे काय ब C A A, N R C, N P R या जे काय आता हे कायदा लागू झालेला आहे त्या कायद्याच्या विरोधात आज आम्ही बहुजन असंघटित कामगार आघाडी संघाच्या वतीने आम्ही भीम आर्मी संघटने चा जो आज बे मुदत दे धरणे आंदोलन चालू झालेलं आहे त्या संघटना त्या धरणे आंदोलनाला आम्ही जाहीर पाठिंबा देतो आणि हा कायदा लवकरात लवकर जर रद्द नाही झाला तर आम्ही बहुसंख्येने आम्ही या आंदोलनाला आम्ही जाहीर पाठिंबा देणार आहोत. आज आम्ही शंभराने आलो तर उद्या लाखोनी सुद्धा येऊ आणि हा कायदा रद्द झालेलाच पा झालाच पाहिजे हे आम्ही एक सरकारला जाहीर आवाहन करतो. आणि जे इतर काय कामगार संघटना, महिला संघटना वगैरे जे आहेत त्या सर्वांनी याला पाठिंबा दिला पाहिजे हे आम्ही आज सर्वांना जाहीर आवाहन करतो.
यावेळी मनोज एकमल्ले, फारुख शेख, अखिल शाक्य, दर्शना गायकवाड, आशिष वाघमारे, सिद्धारूढ माडेकर यांच्यासह अनेक जण उपस्थित होते.